K S मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
तालुका जत येथील गावामध्ये असणाऱ्या भौतिक सुविधाबाबत असलेल्या नेतेगणांच्या अक्षम दुर्लक्षाचे लक्ष वेधताना के एस न्यूज मराठीचे कार्यकारी संपादक महावीर मड्डीमनी यांनी गावातील युवा नेत्याशी केलेली बातचीत पाहूया.
विकासासाठी अ, युवक नेते संजय धोडमणी यांचा मुलाखत घेत आहोत. अ, तुम्हाला कसं वाटतंय की उमराणी गावाचा विकास कुठंपर्यंत चालू आहे आणि आता काय चालू आहे?
हे बघा, गेली पंधरा वर्ष हा काँग्रेस पार्टी यांच्याकडं सत्ता असताना त्यांच्याकडनं पण बरेच कामं झालेले आहेत. आताच्या आता सत्ता प- बदल होऊन आता अडीच वर्ष झाले आणि ह्यांच्याकडनं पण धडाडीचं ह्यांचं पण काम होत आहे. तर अजून तसं म्हणावं तसं हे गावातील जे विकास व्हायला पाहिजे ते अजून पण आपल्याला काय दिसेना झाला का. मेन म्हणजे रस्ते दळणवळण हे महत्त्वाचे असते. दळणवळण अ, जर व्यवस्थित असेल तर ते बाहेरचे गाड गाड्या वगैरे जास्त येणं जाणं असते, वर्दळ वाढते, त्याच्यामुळे गावातील विकास होतो, त्याला विकास होण्याला चालना मिळत असते. आता उमराणी आणि अ, रामतीर्थ हा रोड गेले दहा पंधरा वर्ष झाला तो पूर्ण खड्डामय झालेला आहे. त्याच्यानं येण्या जाण्यास येण्या जाण्याला लोकांना वगैरे खूप त्रास होते. आणि त्याच्या
एकंदरीत रस्त्याचं इकडं दुर्लक्ष आहे, शासनाचं दुर्लक्ष आहे.
होय, शासनाचं आहे, आमदारांचं आहे, गावातील विरोधकांचा आहे, सत्ताधाऱ्यांचा, सगळ्यांचंच तिकडं प- दुर्लक्ष आहे सध्या.
त्या त्या सर्व रस्त्याकडे दुर्लक्ष आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आणि गावामध्ये बघा, आता इ- इकडे ह्या साईडला तुम्ही बघा, आता इकडे थोडं तुम्ही कॅमेरा बघा, किती घाण इकडे झाला इकडे पण बघा. त्याच्यामुळे दुर्गंधी वाढते. पाऊस जर एका एखादा पाऊस जर पडला, पावसामुळे हे पूर्ण इथं सगळं घाण होते, घाणीचं साम्राज्य इथं तयार होतंय, त्याच्यामुळे डास वगैरे रोगराई वाढते. त्यामुळे हे पण स्वच्छता व्हावं असं आमचं एक अपेक्षा आहे गावातील.
ठीक आहे, केस मराठीबद्दल मध्ये तुम्ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.